नमस्कार. संकट का व कधी येतात? एका चिमणीने देवाकडे तक्रार केली की देवा, मी एवढी मेहनत करून घरटं बांधलं होतं आणि तू वादळ पाठवून माझं घर उद्ध्वस्त केलं. देव म्हणाला, तू ज्या घरट्यात राहत होतीस त्या घरट्याजवळ एक साप येत होता, म्हणून मी वादळ पाठवलं, जेणेकरून तू झोपेतून उठून उडून जावे आणि तुझे प्राण वाचावे. आपल्या जीवनातही अनेक संकटे येत असतात आणि आपल्याला कळतही नाही अशा वाईट परिस्थितीमधून देव आपल्याला बाहेर काढत आहे. ज्या वेळेला तुम्हाला वाटेल की देव आपल्यावरती संकट आणत आहे, तर विश्वास ठेवा, त्या संकटातून सुद्धा देवच तुम्हाला बाहेर काढणार आहे. फक्त तुमचा तुमच्या देवावरती पूर्ण विश्वास हवा. श्री स्वामी समर्थ.